Ambegaon Shirur विधानसभा मतदारसंघामध्ये वातावरण आता तापू लागले आहे. 2 दिवसापूर्वी महाविकास आघाडीचे उमेदवार यांच्यासाठी एक शरद पवार यांची प्रचार सभा झालेली आहे आणि आपण आता आलो आहोत वडगाव पीरमध्ये. वडगाव पीरमध्ये आपण स्थानिक ग्रामस्थांकडून जाणून घेणार आहोत की 2 दिवसापूर्वी जी सभा झाली त्याच्यामध्ये शरद पवार यांनी डिंबे धरणाच्या बोगद्याविषयी एक शब्द देखील काढलेला नाही, त्याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आता आमचंच पाणी बाहेर पडवायचा प्रयत्न चालू आहे. साहेबांच्या माध्यमातून त्यांनी विरोध केला आहे म्हणून साहेब आज बाहेर आहेत. जे आता जे आम्ही मीडियामध्ये पाहतोय का त्याच माध्यमातून आमचंच पाणी बाहेरचे लोक पळवत आहेत. कोणाचं नाव घेऊ इच्छित नाही, पण आता लोकांना माहिती नाही, लोकांची दिशाभूल करता येतं का साहेब आम्हाला पाणी देत नाही, असं करत नाही, तसं करत नाही. पण खरा तर विकास साहेबांनीच केलेला आहे 35 वर्ष इथं. आमच्या अंतर्गत रस्त्याची कामं असतील, सभा मंडप आहे किंवा जनावरांचा दवाखाना आहे श्रेणी 1 नंबरचा, आरोग्य दवाखाना आहे परत दुसरा, अजून केटी बंधारे आहेत, अंतर्गत रस्ते आहेत. आज 35 वर्ष साहेबांनीच काम केलेले आहेत.
या परिसरात पाण्याचा प्रश्न बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे, तो कोण मार्गी लावू शकतो असं तुम्हाला वाटतं?
आता वळसे पाटील, बाकी कोण करू शकत नाही काम.
नवीन एखाद्या उमेदवाराला संधी दिली पाहिजे का?
नाही, आता मी काय म्हणतो, जर वळसे पाटील जर काम सक्षम आहेत काम करायला, दुसऱ्यांनी काय का जावं असं मी म्हणतो.
यांचं म्हणणं आहे की वळसे पाटील हे या ठिकाणचा विकास करण्यासाठी सक्षम आहेत. दादा, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आमचं असं म्हणणं आहे, ह्या तालुक्यासाठी एक देवतासारखा माणूस लाभलेला आहे. ज्या ह्या तालुक्यामध्ये म्हणजे ह्या पड्याला पट्ट्यात लाखनगावसारख्या ठिकाणी हुलगा सुद्धा पिकत नव्हता, मठ पिकत नव्हता, त्या ठिकाणी आज ऊसाची शेती आहे, टमाटे आहेत, मोठमोठ्या फळांची झाडं आहेत, केळीची झाडं आहेत. आणि मग हा सर्व विकास करत असताना आमच्या स्वतःच्या गावामध्ये ना सभा मंडप आहेत, अंतर्गत रस्ते आहेत, स्मशानभूमी आहे, परत एक मराठी शाळा झालेली आहे तुम्हाला सांगतो, परत अशी कमानी झालेली आहे आणि पाण्याची सुद्धा आमची पाईपलाईनची योजना चांगल्यापैकी मार्गी लावलेली आहे तिने पिण्याचा. आता तुम्ही म्हणता हा पाण्याचा प्रश्न हा आहे, हा हा काय लगेच लगेच सोडवण्यात एवढं हे नाही, पण हा प्रश्न साहेबाशिवाय कोणीच सोडू शकत नाही. आणि दुसरा माणूस तुम्ही म्हणता दिलास तर काय हरकत आहे का बुवा? काय हरकत नाही. पण या तालुक्यातनी समजा आता तो माणूस आला तर त्यांची मनधरणी करण्यात त्याची 5 वर्षे 100% जाणार आहे. आणि हा जो माणूस पहिला आहे वळसे पाटील साहेब, हे आता इलेक्शन झाल्या झाल्या दुसऱ्या दिवशी लगेच कामाला लागणार आहे. आणि ते ज्यांची ती कामाची पावर आहे ती इतर नेत्यांमध्ये कोणात नाही.
ओके. या ठिकाणी आंबेगाव शिरूर विधानसभेची निवडणूक आता काही दिवसांवर आली आहे. आपण या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कांदे काढणीचं काम या शेतामध्ये या महिला करत आहेत. या महिलांकडून आपण जाणून घेऊयात की या महिलांना लाडके बहिणीच्या योजनेचा फायदा झालेला आहे का? ताई, तुम्हाला लाडकी बहिणीच्या योजनेचा फायदा झालाय का?
झालाय.
बरोबर. कोणामुळे झालाय?
साहेबांमुळं.
साहेब म्हणजे कोण?
दिलीपराव वळसे पाटील.
बरोबर. आता हे इथलं वडगाव पीरचे लोक त्यांच्यासोबत राहतील का निवडणुकीमध्ये?
हो, राहतील ना.
या ताईंचं म्हणणं आहे की वडगाव पीर या ठिकाणच्या महिला या सर्व महिला वळसे पाटील यांच्या सोबत असतील. ताई, तुमचं काय मत आहे?
तुम्हाला काय वाटतंय, कसं आहे इथलं वातावरण राजकीय?
दिलीप वळसे पाटलांच्या सोबत आहे.
त्यांच्यासोबतच का?
हा.
नवीन कोणाला संधी दिली पाहिजे ना?
आता नवीन.
नवीन संधी द्यायला त्यांचे नको म्हणतायत ते. या ठिकाणी अजूनही काही महिला आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. ताई, तुम्हाला लाडक्या बहिणीची योजनेचा लाभ झालाय का?
नाही झाला.
बरं बरं.
पण आम्ही साहेबांनी आम्हाला हे केलं, आम्ही त्यांना देणार ना मत. पण आमचं पैसे, लाडक्या बहिणीचे पैसे मिळून द्यावा, ते आले का निवडून.
या ठिकाणी काही महिलांना लाडक्या बहिणीच्या योजनेचे पैसे मिळालेले नाही आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की दिलीप वळसे पाटील हे निवडून आल्यानंतर त्यांना या योजनेचा लाभ भेटेल. या ठिकाणी एक शेतकरी देखील आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की काका, आता सध्या वळसे पाटील यांच्यावरती टीका केली जाते की समोरचा उमेदवार म्हणतो की ते शेतकरी पुत्र आहेत, याविषयी तुमचं काय मत आहे?
अहो, ते शेतकरी पुत्र आहे, पण वळसे पाटलांक काही जमीन नाही का? त्यांच्या काही शेती आहे, ते पण शेतकरी पुत्रच आहे ना. प्रतापराव वळसे पाटील ही शेती करतात, ऊस पिकवित्यात, गायांचा मोठं गोठा आहे, दूध काढित्यात, मग ते शेतकरी पुत्रच आहे ना. विषय असा आहे ना, सगळे शेतकरीच आहे. काय कुणी कुणी काय ज्याला त्याला काय जमिनी नाही का? प्रत्येकाला जमिनी, प्रत्येकजण शेतकरी पुत्रच आहे.
या ठिकाणचे शेतकरी म्हणत आहेत की दिलीप वळसे पाटील देखील शेतकरी पुत्र आहे. Doctor Atul Sable, zoom on news, Ambegaon.